हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे Nita Ghongade आणि बघू शकता आज अवतार असा दिसतोय, कारण बघू शकता इतका पसारा पडला आहे. बांधकाम वगैरे सगळं आता म्हणजे 90-95% आवरलेलं आहे, आमचं झालेलं आहे. आणि हा जो TV panel आहे तर TV लावायचा राहिला आहे वर, तर आता येतील ते, कोण लावते ते TV काय माहिती, ते येतील. आणि हा किचन बघू शकता पूर्ण फुल भरलेला आहे किचन वट्यावर सगळं सामान आणि किचन ट्रॉल्या वगैरे बसवल्या आम्ही सगळ्या. तर मी एकदा तुम्हाला पूर्ण आमच्या घराचा एकदा टूर सगळं दाखवणार आहे, कारण सगळं आम्ही पसारा सामान सगळं सेट केल्यावर तर सध्या असा झालं आहे. तर आता हे काय करणार, मी सगळं पुसून घेणार आहे, वरचं सगळं कॉलीनं पुसून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता भांडे सगळे भांडे घासायचे. तर पक्षी बघू शकता, तर पक्षाला काय झालं, 2 दिवस झालं ते खातात ना, काय बोलतात त्याला, तर त्यांचं खाणं आहे, तर 2 दिवस झालं त्यांच्याकडे खाणं नाही, तर मी त्यांना टाकलं आहे थोडा कोथिंबीर आणि थोडंसं गोबी फ्लावर आणली होती, तर ती गोबी टाकली त्यांना.
त्याच्यामुळे मेहंदी भिजू घातली नाही, तर मी आज मेहंदी भिजू घालते आणि केसांना लावते, कारण इतक्या सिमेंटनं या बांधकामामुळे इतके खराब केस झाले गावाने, वायरासारखे केस झाले त्यांचे.
आणि केस असे झाले ना या कामामुळं, सिमेंटमुळं, धुळीमुळं असे एकदम व्हायरासारखे केस झाले माझे.
तर आता मस्त याला असंच पूर्ण धुणार आहे, आता मस्त मेहंदी लावून अगोदरच्या सारखे केस करणार आहे.
तर आता मी याला करणार आहे मस्तपैकी. आता शॅम्पू केला आहे मी, रात्रीच केला आहे. आणि आता असं वाटलं रात्री मेहंदी गिंदी भिजू घालावी, सॉरी भिजू घालावी आणि सकाळी लावावी.
आणि याच्यानंतर बघू शकता हा पसारा सगळं सामान पडलेला आहे.
पुन्हा म्हटलं उद्या एखादं वातावरण चांगलं नसेल तर उगाच सर्दीला आव्हान, तर त्याच्यामुळं मी आज मेहंदी भिजू घालणार नाही, तर उद्या.
तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात.
तर हे बघू शकता बाथरूममध्ये सगळ्या बॅगे वगैरे पडला, सगळा पसारा पडलेला आहे इथं सगळा. तर आता हे मी सगळं थोडं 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 धुवून घेते. तर अगोदर सुरुवातीला सगळ्या पॅन्टी वगैरे, काळ्या काळ्या पॅन्टी, कारण सरांची उद्या शाळा उघडणार आहे, तर त्याच्यामुळे अगोदर काळ्या जे ब्लॅक पॅन्टी आहेत, युनिफॉर्म आहे त्यांचा काळा किंवा काळा पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट, त्याचा युनिफॉर्म आहे त्यांना. तर अगोदर पॅन्टी धुवून टाकते, कारण पॅन्ट आणि शर्ट एकत्र टाकलं तर पॅन्ट शर्ट खराब होतात. तर आमच्या सरांना शर्टला, पांढऱ्या शर्टला अजिबात कलर लागलेला डाग वगैरे आवडत नाही, तर त्याच्यामुळे मी पांढरे कपडे वेगळे टाकते. आणि याच्यानंतर कपडे वगैरे टाकले मी मशीनमध्ये. याच्यानंतर एवढे भांडे घासून घेते. आणि ट्रॉल्याची जे किचनचे ट्रॉले आहेत ना, तर त्याची पूजा वगैरे केली आहे मी काल. तर हे सगळे काय करते, भांडे वगैरे घासून मी त्या किचन ट्रॉलीमध्ये लावते. आणि याच्यानंतर आता ते सगळे पुसून घेते आणि जे लागत नाहीत तर ते मी आता याच्या एकदम वर ठेवणार आहे, जे म्हणजे जास्त सामान लागत नाही ते. तर सुरुवातीला अगोदर सगळं झाडून पुसून घेते, कारण स्वच्छच आहे, पण ते जे फर्निचर बसवलं त्यांची धूळ, सिमेंटची याची त्याची सगळी धूळ होती तिथं, तर ते सर्व आता मी झाडून वगैरे करून घेते आणि सगळे डबे काढून घेते अगोदर, कारण मी अगोदर घासूनच ठेवलेले होते, पण आता पुन्हा धुळीनं हे ते खराब झाली. आणि या डब्यातले आता डबे कुठं कुठे आहेत, भांडी कुठं कुठे आहेत, त्याचा काही सध्या ताळमेळ नाही आहे. तर आता मी सगळे एकदा भरून घेते, घासून घेते आणि एकदा सगळं सेट करते याच्या, आणि नंतर सगळं सेट झाल्यावर नंतर मग बघू पण कशातलं काय भांडे वगैरे नंतर शोधून काढते, कारण आता शाळा पण लेकराच्या उघडल्या, सरांची पण शाळा उघडली, कारण आता ही एकटी सगळं काम आता मला एकटीलाच करावं लागतं बघा. तर त्याच्यामुळे सपोर्ट कोण नाही. तर सर आता सकाळी गेल्यावर डायरेक्ट संध्याकाळी 5-5:30लाच येतात आणि मुलं पण सकाळी शाळेत गेल्यावर संध्याकाळी 5-5:30ला येतात आणि शाळेतून आल्यानंतर नंतर पुन्हा त्यांचं ट्युशन क्लासेस हे असतात ना, तर त्याच्यामुळे त्यांना आता काम सांगण्याची गरजच नाही. तर हे सगळं काम आता मलाच करावं लागतंय. तर त्याच्यामुळे आता सगळं झाडं वगैरे घेतले मी, आता छान वगैरे पुसून घेतले, आता थोडंसं सुकू देते, वाळू देते आणि याच्यानंतर हे सगळे भांडे घासून घेते, कारण हे बाहेर डबे वगैरे बाहेरच घासावं म्हणलं होतं, पण बाहेरचं दार मला निघतच नव्हतं, त्याच्यामुळे मी बसले इथं बाथरूममध्ये. तर बाथरूममध्ये सगळे डबे भांडे जे घासून घेते आणि हे जे आहे ते याच्यामध्ये जे न लागणार ते सामान याच्यावर वर ठेवणार आहे एकदम. तर आता सगळे भांडे वगैरे घासून घेतले मी आणि याच्यानंतर पूर्ण ऊन पडलं होतं मस्तपैकी छान, तरी सगळे भांडे मी उन्हाला टाकले. उन्हाला टाकल्यानंतर अर्धवट जे जे वाळले आहेत तर ते मी पुन्हा सरळ करून पुन्हा एकदा याला वाळून घेतले आतून बाहेरून सगळे. आणि याच्यानंतर आता मला खूप भूक लागली आणि खूप असं चक्करसारखं येऊ लागलं, तर त्याच्यामुळे दीदीला म्हणलं होतं थोडं चाय बनव, तर चाय वगैरे असा उभ्यानेच पिला, कारण बसता पण येत नव्हतं, सगळे कपडे ओले झाले होते, तर त्याच्यामुळे चहा वगैरे बिस्किट पिला. याच्यानंतर आपण जे आणखी जे मी भांडे काढले होते तर ते घासून घेते. तर अशा पद्धतीने मी आज 2-2.5 पोते भांडे घासलेत मैत्रिणींनो, काय सांगू तुम्हाला, हाताची अशी आग होईल माझ्या. आणि याच्यानंतर आता सोफा होता, तर आता कपडे वगैरे बेडवर टाकून घेते. याच्यानंतर बाहेर जे सोफे ठेवले होते तर ते मला आता आतमध्ये आणायचे तर, आणि आता हे सगळं सोफ्यावर टाकून घेते. आणि हे बघू शकता, हे बाहेर जे काल सरांचा बड्डे झाला ना, इथंच झाला, तर हे सगळी कालची ते पडलेलं सगळं बड्डेचं सेलिब्रेशन झालं ना, ते सगळं पडलं होतं इथं.
घेतला होता.
तर आता ते सगळं साफ वगैरे करून घेते मी. आणि याच्यानंतर आता हे जे 2 सतरंजे आहेत तर ते मला अजिबात उचलत नाही, तर हे सगळे मिळून आता आम्ही याला मध्ये आणतो. तर आता हे जे कपडे आहेत ते डेली यूजचे, तर याच्या मी मध्ये टाकते मी ते. आणि याच्यानंतर हे सगळे वगैरे आवरते कपडे. आता हे सगळे अगोदर जे कपडे, तर आज आहे माझं हे दिवसभराचं रुटीन, तुम्हाला कसं वाटलं कसं नाही ते सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याच्या व्हिडिओ.